नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी उमेश रुपनोर, सह्याद्री करिअर अकॅडमी बारामती, तुमचं सर्व विद्यार्थी मित्रांचं खूप मनापासून स्वागत करतो. आपण दोन हजार चोवीसची जी आता पोलीस भरती सुरू झाली आहे त्या पोलीस भरतीमध्ये माजी सैनिक असेल, प्रकल्प, भूकंप, खेळाडू सगळ्यांवरती लेक्चर घेतोय. आज आपण बँड्समन संदर्भात पाहणार आहोत. बँड्स भरती कशा स्वरूपाची आहे, बँड्स भरतीमध्ये जे काही कशी मोठी संधी उपलब्ध आहे ते पाहणार आहे. लक्षात ठेवा, यापूर्वी आता सगळ्या जागा डिक्लेअर झाल्या, त्या जिल्हा कसा निवडायचा, फॉर्म कसा भरायचा, त्यातलं बारकावं हे सगळं पाहणार आहे. यापूर्वीचे जे बँड्स पोलीस भरतीवरती मी लेक्चर घेतलं होतं त्यामध्ये तुम्हाला सगळी माहिती बँडची दिलेली आहे. ती माहिती तर आता पुन्हा पुन्हा मी देणार नाही, फक्त अगदी थोडक्यात सांगतो की तुम्हाला माहित आहे उंचीमध्ये सूट आहे अडीच सेंटीमीटर, शिक्षणात सूट आहे म्हणजे दहावीवरून पोलीसमध्ये जाता येतं बँड पोलीसमध्ये, त्याला बारावीची आट नाही. छातीमध्ये सुद्धा न फुगवता दोन सेंटीमीटर सूट आहे. त्यानंतर डिपार्टमेंटल पी एस आय होतं तर पोलिसांसारखा पगार असतो, सगळं एकसारखं असतं, ॲज अ पोलीसच असतं. बँड्स पोलीस म्हणजे वेगळं कोणी नाही, तो पोलीसच असतो. हे बाब आपण यापूर्वी सांगितलेलं आहे. आणि वाटलंच तर सह्याद्री अकॅडमीचं जे लेक्चर आहे बँडचं, त्याच्या डिस्क्रिप्शन आता ह्या लेक्चरमध्ये डिस्क्रिप्शन बॅक्स बॉक्समध्ये यापूर्वीची लेक्चरची लिंक दिली आणि तुम्ही पाहू शकता यापूर्वी काय डिटेल माहिती दिली तिथे. ओके, आता फक्त एक वेगळेपण आहे ती मला सांगायचं आहे. दुसरं एक असं आहे की बँड्स पोलीस भरतीमध्ये उंचीत सूट नाही अशी एक अफवा आत्ताच्या काळात पसरली होती. बऱ्याच विद्यार्थ्यांचा फोन आला की सर परिपत्रक जी आरमध्ये उंची सूट दाखवत नाही. तर मी खास करून बँड्स पोलीस भरतीचा काही परिपत्रक आहे, सगळ्या पोलीस भरतीचं आहे, तुम्हाला सर्वांना लक्षात आलं असेल. त्याच्यामध्ये परीक्षा शुल्क कसं आहे सगळी माहिती डिटेल दिलेली आहे. आणि इथं बँड्स भरतीच्या तिथं दिलेलं आहे पुढं की त्यामुळे विद्यार्थी कन्फ्युज झाले. बँड्स पोलीस भरती तिथं लिहिलेलं आहे शारीरिक पात्रता उंची एकशे पंचावन्न, मुलींना आणि मुलांना एकशे पासष्ट, त्यामुळे गैरसमज झाला. पण इथं जाऊ नका, त्याच्या खाली ई नंबरचा कॉलम पहा, ई, आणि स्पष्ट लिहिलेलं आहे बँड पोलीस भरतीमध्ये उंचीत अडीच सेंटीमीटर सूट. त्यामुळे गैरसमज अजिबातही करून घेऊ नका. बँड पोलीस भरतीच्या उंचीमध्ये शंभर टक्के अडीच सेंटीमीटर सूट आहे अशा पद्धतीचे परिपत्रक आहे. त्यामुळे उगीच विद्यार्थ्यांमध्ये गैरसमज झालेले आहेत. ओके, ठीक आहे. आता बँड्समनला बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर ड्युट्या कशा असतात किंवा काय, आता ते यापूर्वी सांगितलेलं आहे, आता ते डिटेल सांगत आहे. फक्त एवढं सांगतो, जशी पोलीसला ड्युटी असते ना, पोलीसला कसं कैदी पार्टी असते किंवा बंदोबस्त असतो किंवा पोलीस स्टेशनमध्ये ड्युटी असते, तसंच बँड्समनला बी असतं, वेगळं काहीच नाही. बाहेरच्या ड्युट्या ह्यांनाही मिळतात बँड्समनला सुद्धा. आणि जे तुम्हाला यापूर्वी सांगितलं की सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट, एक मे का एकवीस ऑक्टोबर पोलीस स्मृती दिन, या दिवशी फक्त परेड किंवा सलामीच्या वेळेस फक्त वाद्य वाजवायला लागतं, कोण चीफ गेस्ट आला तरच फक्त वाद्य वाजवण्याचं काम येतं, बाकी बऱ्यापैकी पोलीससारखीच ड्युटी असते. ओके, लक्षात आलं. आता ही जी बँड पोलीस भरती याच्यामध्ये एक वेगळेपण असं आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांचा फो फोन येतात की सर फॉर्म कसा भरायचा किंवा एस आर पीच्या जागा किती येत्या. तर या पोलीस भरतीमध्ये बँड्समनच्या जागा फक्त पोलीस बँड्समनची जी भरती आहे ती फक्त पोलीस कॉन्स्टेबलसाठीच आहे, लक्षात घ्या. बँड्समनची भरती एस आर पी एफसाठी नाही किंवा जेल पोलीससाठी नाही किंवा पोलीस वाहन चालकसाठी नाही, ही गोष्ट नीट लक्षात ठेवा. हां, यापूर्वी बऱ्याच वेळा एस आर पीला बँडच्या जागा येत होत्या, पण दोन हजार चोवीसची जी भरती आहे ती फक्त पोलीस कॉन्स्टेबलसाठी जागा आलेल्या आहेत, ही बाब लक्षात घ्या. तर आता एकूण टोटल जागा किती आहेत तर बँड्समनच्या एकशे तीन जागा आहेत. बघा नीट लक्षात घ्या, बँड्समनच्या जागा आहेत एकशे तीन महाराष्ट्रात सगळ्या. आणि याच्यामध्ये जे तीन जिल्हे आहेत म्हणजे मुंबई, चंद्रपूर आणि बुलढाणा या जिल्ह्यात स्वतंत्र बँड्समनच्या जागा दाखवलेल्या आहेत. बघा नीट लक्षात घ्या, यांच्या जागा कशा दाखवलेल्या आहेत, स्वतंत्र जागा दाखवल्या आहेत. आणि बाकीच्या जिल्ह्यांमध्ये ज्या पोलीसच्या जागा आहेत त्या त्याच्यामधूनच बँड्समनच्या जागा भरल्या जाणार त्या. ही दोन बाब नीट लक्षात घ्या. महाराष्ट्रामध्ये एकूण तेरा जिल्ह्यांमध्ये तेरा युनिटमध्ये बँड्समनची भरती होणार आहे. त्यातली जी तीन युनिट आहेत, तीन युनिट त्याच्यामध्ये स्वतंत्र जागा आहेत आणि राहिलेल्या जे दहा युनिट आहेत त्याच्यामध्ये पोलिसांचीच पदामधून बँड्समनची पदं भरली जाणार ती. ही बाब नीट समजून घ्या. आता स्वतंत्र जागा असणार म्हणजे बँड्समनची स्वतंत्र जाहिरात, स्वतंत्र जागा आलेले जिल्हे कोणतं, तर मुंबईला चोवीस जागा आहेत त्या, चंद्रपूरला नऊ जागा आहेत त्या आणि बुलढाण्याला नऊ जागा आहेत त्या. ही बाब लक्षात घ्या नीट. आता चंद्रपूरला नऊ जागा आहेत, काही ठिकाणी तक्त्यामध्ये आठ जागा दाखवतात, पण एकूण नऊ जागा आहेत, ही लक्षात घ्या. ठीक आहे. आता मुंबईला जी चोवीस जागा आहेत त्या त्या चोवीस जागांचा कसा तक्ता आहे, तर भजड आणि एस बी सी यांना जागा नाही, बाकी सगळ्या प्रवर्गाला जागा आहेत मुंबईच्या. बघा लक्षात घ्या, तुम्हाला जर पाहिजे असेल बघा ही मुंबईची जाहिरात आहे आणि त्याच्यामध्ये स्पष्ट झाले एस सी अनुसूचित जातीला तीन, अनुसूचित जमातीला दोन, फिजा अ एक, ब क एक एक, ड ला जागा नाही, विशेष मागास प्रवर्गाला जागा नाही, ओबीसीला पाच जागा आहेत त्या आणि एस सी बी सीला म्हणजे मराठा कास्टला पाच जागा आहेत त्या आणि ई डब्ल्यू एसला दोन जागा आहेत त्या आणि अराखीव म्हणजे ओपनला सात जागा आहेत त्या, असे एकूण चोवीस जागा आहेत त्या. येते लक्षात. याशिवाय चंद्रपूर जर बघितलं, चंद्रपूरला नऊ जागा आहेत त्या. चंद्रपूरला किती जागा आहेत त्या? नऊ जागा आहेत चंद्रपूरच्या. बघा अशा पद्धतीने चंद्रपूरच्या जागा नऊ आहेत त्या. तुम्हाला ते बघा चंद्रपूर मध्ये एकूण बँड्समनच्या नऊ जागा दिलेल्या त्या आणि त्या जागा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त खुल्या प्रवर्गातल्या त्या. बँड्समनची जागा आहे त्या चंद्रपूरच्या, त्या फक्त खुल्या प्रवर्गातल्या. कॅटेगरीतल्या उमेदवारांनी जरी फॉर्म भरला तर खुल्यातनंच फॉर्म भरायला लागेल, ही बाब विशेष लक्षात घ्या. हे व्यवस्थित समजून घ्या बरं की बऱ्याच विद्यार्थ्यांना ही लक्षात येणार नाही फॉर्म भरायचा कसा, म्हणून एक आपण बँड्समनचा फॉर्म कसा आणि कुठं भरावं आणि कशा पद्धतीने नियोजन करावं, जिल्हा कसा निवडावा या संदर्भात मोफत मार्गदर्शन मेळावा सह्याद्री करिअर अकॅडमी बारामतीमध्ये आयोजित केलेला आहे. म्हणजे स्पेशली बघा तुम्हाला पाहता येईल हा कार्यक्रम. बघा सतरा मार्चला मोफत मार्गदर्शन मेळावा आहे. या मेळाव्यात पूर्ण बँड्सबद्दलची माहिती दिली जाईल. तुम्ही जर लांब परगावून येणार असेल तर मोफत मुक्कामाची सुद्धा सोय केलेली आहे, नाश्ता सुद्धा मोफत आहे तुम्हाला. आणि या मेळाव्यामध्ये पूर्ण बँड्समनचा जिल्हा कसा निवडायचा, जी प्रात्यक्षिक चाचणी असते बँडची, जी म्युझिकल टेस्ट, त्यासाठी महाराष्ट्रातले अतिशय तज्ज्ञ लोक येणार आहेत आणि ती तज्ज्ञ लोक तुम्हाला प्रत्यक्ष टेस्ट कशी असते, काय असते, त्यातलं बारकावे जे भरती खूप अनुभवी लोक आहेत ती अशी लोक येणार, तुम्ही प्रत्यक्ष आल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, ह्याचा खूप मोठा फायदा तुम्हाला होणार आहे. कागदपत्र वेस्टर्न पद्धतीने बँड वाजवायचं म्हणजे नक्की काय असतं, ती लिपी कशी वाचायची, सगळ्या पद्धतीच्या गाईडलाईन दिल्या जाणार. ती हा मोठा मेळावा होणार आहे, सकाळी दहा वाजता सुरू होणार आहे, दिवसभर चालणार, रविवारी सतरा मार्चला लक्षात ठेवा. म्हणजे असं वेळापत्रकच आपण केलं आहे. चौदा मार्चला माजी सैनिकाचा, पंधरा मार्चला प्रकल्प भूकंपग्रस्त, सोळा मार्चला खेळाडू policepalya, सतरा मार्चला बँड्समन आणि अठरा मार्चला होमगार्डन अनाथ, अशा पद्धतीचा हा मेळावा आयोजित केलेला आहे. ती बाब लक्षात राहू द्या. ओके, म्हणजे मी का सांगितलं, कारण बुलढाण्यात खुल्या प्रवर्गाला जागा, म्हणजे चंद्रपूरला खुल्या प्रवर्गाला जागा आहे त्या, पण एखाद्या कॅटेगरीतनं फॉर्म भरायचा आणि मग त्याचा फॉर्म बाद झाला की तो म्हणणार की सर नऊ जागा तिथं दिल्या होत्या आणि आम्ही फॉर्म भरला. प्रत्येक जागा कशासाठी आहे, त्या कुठल्या प्रवर्गासाठी, हे समजून घेत चला. ओके, त्यानंतर दुसरे एक म्हणजे बुलढाणा. बुलढाण्याच्या सुद्धा स्वतंत्र जागा जाहीर केल्या त्या आणि नऊ जागा आहेत त्या. आणि बुलढाण्याचं डिस्ट्रीब्युशन सामाजिक समांतर डिस्ट्रीब्युशन, महिलांच्या सुद्धा स्वतंत्र जागा आहेत त्या, म्हणजे डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे व्यवस्थित पद्धतीने, कुठल्या प्रवर्गाला किती जागा आहेत, त्यातल्या महिलांना किती आहेत त्या, हे सुद्धा डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटेल की सर हे आरक्षण असतं का, म्हणजे सामाजिक आरक्षण समांतर आरक्षण बँड्समध्ये असतं का, म्हणजे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, खेळाडू, policepalya, महिला ह्यांना जागा दिल्या जातात का? तर शंभर टक्के दिल्या जातात. काही विद्यार्थ्यांनी असं प्रश्न विचारतात की सर बँड्समनच्या S C S T O B C अशा जागा दिल्या नाही त्या, ह्या सगळ्या जागा असतात, पण बँडच्या मुळातच जाहिरात कमी असल्यामुळं समजा शंभर जागा असत्या तर त्याचं डिस्ट्रीब्युशन देणं शक्य असतं. जागा जर चार पाच नऊ असतील तर त्याचं डिस्ट्रीब्युशन दिलं जात नाही, पण ज्या ज्या ठिकाणी दिलंय त्या पद्धतीने आपण भरायचं आणि ज्या ठिकाणी डिस्ट्रीब्युशन दिलं नाही त्या ठिकाणी तुम्ही कुणीही तुमच्या प्रवर्गात फॉर्म भरू शकता, तुम्हाला अडचण येत नाही. पण डिस्ट्रीब्युशन दिलं असेल तर जसं दिलंय ते समजून घ्या आणि त्यानुसार फॉर्म भरा. आलं लक्षात? त्यामुळं डिस्ट्रीब्युशन असतं, लक्षात ठेवा. आता जसं तीन जिल्ह्याच्या जागा पाहिल्या तसे उर्वरित महाराष्ट्रात कुठल्या कुठल्या जिल्ह्यात जागा आहेत त्या मी थोडक्यात सांगतो, समजून घ्या आता नीट व्यवस्थित कसे त्या. ठाणे ग्रामीणला आठ जागा आहेत त्या, बघा नीट लक्षात घ्या, ठाणे ग्रामीणला आठ जागा आहेत त्या आणि सामाजिक प्रवर्गानुसार डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे, एस सीला किती, एस टीला किती, एन टीला किती, ह्याचं डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे, त्यानुसार फॉर्म भरा. रायगडला नऊ जागा आहेत त्या. त्यानंतर सातारासारख्या ठिकाणी, पालघरसारख्या ठिकाणी सात जागा आहेत त्या, पालघरला सात जागा आहेत त्या, सिंधुदुर्ग सारख्या ठिकाणी पाच आहेत त्या, रत्नागिरीला पाच आहेत त्या, सातारला बारा जागा आहेत त्या, लक्षात ठेवा. अहमदनगर सारख्या ठिकाणी तीन जागा आहेत त्या, बीडमध्ये एकच जागा आहे आणि ती बी ओबीसीला आहे, लक्षात घ्या. म्हणजे बीडमध्ये जर एस सी एस टी दुसऱ्याने कोणी फॉर्म भरलं तर फॉर्मचा काही उपयोग होणार नाही, फक्त तिथं ओबीसीनीच फॉर्म भरायचा असतो. ही संकल्पना नीट समजून घ्या. बँड्स म्हणजे जे तयारी करतात ना, जर फॉर्म भरताना चुकला नाही, गेल्या वर्षी तसं झालं होतं, पाच वर्षापूर्वी जी बँडची भरती झाली ना, जागा नसताना तिथं फॉर्म भरला आणि ते सगळे उमेदवार जवळजवळ हजार दीड हजार उमेदवार अपात्र केले होते.
खूप मोठे विद्यार्थी नाराज झाले होते, पण नीट समजून घ्या आणि फॉर्म भरा. काय चाललंय आता समजा नांदेडला फॉर्म भरायचा आहे, नांदेडला सहा जागा आहेत त्या, मग विद्यार्थी सगळे फॉर्म भरतात. तसं नाही, नांदेडनी त्यांनी वाद्यानुसार डिस्ट्रीब्युशन दिले. म्हणजे त्यांनी सांगितले की ट्रम्पेट असेल तर दोन जागा, क्लार्नेट असेल तर दोन जागा, इफोनियम असेल तर एक जागा, सायड्रम ट्राम्बेल असेल तर एक जागा. हे व्यवस्थित डिस्ट्रीब्युशन केले. जर समजा तुम्ही पुन्हा म्हणणार की सर आम्हाला माहित नव्हतं इफोनियम दुसरं वाद्य, एखाद्या ह्याच्यापेक्षा वेगळे वाद्य जर वाजवत असेल काय आणि तो जर तिथं आला तर त्याला तिथं फॉर्म भरता येणार नाही, किंवा त्याला फॉर्म भरला जाईल पण नंतर फायनलला त्याला बाहेर काढलं जाईल. हे समजून घ्या बरं का, अतिशय सिरियस बाब आहे. जे चार वाद्य दिलेले आहे ती नांदेडला, ते वाद्य सोडून जर विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलं तर त्याचं फॉर्म फायनलला त्यांना परीक्षा देता येणार नाही. त्यामुळे नीट समजून प्रत्येक गोष्ट. म्हणून लातूरसारख्या ठिकाणी पाच जागा आहेत त्या, पण एस सीला आहे त्या. प्रत्येक गोष्ट जर नीट समजून घेतलं, म्हणून हा कार्यक्रम जे ठेवलेला आहे ना, बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की बँड पोलीस भरती पहिल्यांदा एवढी मोठी मोठी होती म्हणून सतरा मार्चला पूर्णतः मोफत आहे. म्हणजे बँड क्षेत्रातले अतिशय अनुभवी माणसं येणार आहेत, प्रत्यक्ष ज्यांनी यापूर्वीच्या भरती प्रक्रियेला सहभागी होतं असे तज्ज्ञ, रिटायर झालेले किंवा सध्या कार्यरत असणारे अतिशय अनुभवी तज्ज्ञ लोक बोलावले की जेणेकरून बँड्समधलं बरेचसे गैरसमज आहेत, ते अफवा आहेत, त्या दूर व्हावेत आणि एकदम पारदर्शकपणे तुम-, तुम्हाला समजावं की नक्की भरती कशी असती, त्यासाठीच ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तुमची कागदपत्र सुद्धा तपासले जाणार आहेत, बँडचं सर्टिफिकेट, हे सगळ्या ज्या गोष्टी तुम्हाला तिथं द-, सांगितलं जाणार आहे. ओके, ठीक आहे. तर आपल्याला आता, अ, बा-, अजून एक काय विद्यार्थ्यांचं, आणि हे पूर्ण, अ, मोफत आहे, म्हणजे तुम्हाला कुठलंही शुल्क नाही. तुम्ही जर आला तर तुम्हाला पूर्णपणे त्याच्यात फ्रीमध्ये मार्गदर्शन केलं जातं. तुमच्या कुठल्याही शंका विचारू शकता, तुम्ही काही प्रश्न विचारू शकता, त्या त्या क्षेत्रातले सगळे तज्ज्ञ लोक त्या ठिकाणी असणार आहेत. ओके, ठीक आहे. आता एक विद्यार्थ्यांचा एक प्रश्न नेहमी असतो की सर वयवाढ झाली पाहिजे. मी त्या मताचा आहे, कारण बँड्समध्ये तर अक्षरशः पाच वर्ष झालं भरती झाली नाही. दोन हजार एकोणीस पासून अद्यापर्यंत भरती झाली नाही. गेल्या वर्षी पोलीस भरती झाली दोन हजार एकवीसची, पण त्याच्यामध्ये बँडच्या जागाच टाकतायत, त्यांच्याकडून राहून गेलं. बँडच्या जागा नसल्यामुळे विद्यार्थ्यांचा खूप मोठा रोष निर्माण झाला होता महाराष्ट्रात. या वर्षी खरं तर वाय वयवाढ झालीच पाहिजे, पण अजून तर शासनाने निर्णय घेतला नाही. पण निश्चितपणे आपण सुद्धा त्या संदर्भात पाठपुरावा केला, पेपरला बातमी दिली, पण अजून जास्त पाठपुरावा करणं गरजेचं आहे असं मला वाटतंय. ठीक आहे. त्यानंतर, अ, बऱ्याच विद्यार्थ्यांचा एक प्रश्न मला आला होता, त्या प्रश्नाच्या अनुषंगाने थोडं बोलतोय की सर बँडसाठी कुठलं लेखीसाठी पुस्तक वापरू? तर मी तुम्हाला सांगेल की आपल्या पुस्तकाचं कौतुक करत नाही, पण सह्याद्रीचा जे ठोकळा आपला मोठा, तो आता एक दोन चार दिवसात पब्लिश होणार आहे महाराष्ट्रभर पुन्हा नवीन एडिशन, तर तो का घ्या, कारण बँडच्या जेवढ्या दोन हजार सहा पासून परीक्षा झालेल्या त्या सगळ्या बँडच्या, त्या सगळ्या बँडच्या झालेल्या प्रश्नपत्रिकेतले प्रश्न त्या ठोकळ्यामध्ये इन्क्लूड आधीपासूनच केलेले आहेत. म्हणजे परीक्षा झाली बँडची की बँडचे जे आलेले प्रश्न आहेत, कारण बँडची लेखी परीक्षा वेगळी आणि पोलीस भरतीची लेखी परीक्षा वेगळी होती. बँडचा पेपर सोपा असतो तुलनेने पोलीस भरतीपेक्षा, कारण दहावीच्या काठीण्य पातळीचा पेपर असतो आणि पोलीस भरतीचा पेपर बारावीच्या काठीण्य पातळीचा असतो. पोलीस भरतीचा पेपर थोडा टफ असतो, बँडचा पेपर अतिशय सोपा असतो आणि त्या अनुषंगाने त्या पुस्तकात सगळं प्रश्न घेतलेले आहेत. एवढा ठोकळा जरी नीट केला व्यवस्थित, सगळं त्याच्यामध्ये गणित, बुद्धिमापन, मराठी व्याकरण, जी एस सगळं आहे, तेवढं केलं तर बँडला मला नाही वाटत त्याच्यापेक्षा वेगळं काय विशेष विचारलं जातं ते. ओके. आणि बँडचं काय विद्यार्थ्यांचा फोन असतो की सर बँडचं सर्टिफिकेट मिळेल का? तर सर्टिफिकेट आपल्या सह्याद्री अकॅडमीमध्ये आर्मीमधून जे रिटायर झालेले आहेत डी वाय एस पी रँकवरून देवबहादूर थापा म्हणून, बेलबहादूर थापा सॉरी, तर त्यांच्या त्यांचं सर्टिफिकेट, त्यांच्याकडून सर्टिफिकेट अधिकृत इश्यू केलं जातं. तुम्हाला जर सर्टिफिकेट हवं असेल तर निश्चितपणे ते सर्टिफिकेट मिळू शकतं, पण वाद्य शिका, कारण ते वाद्य वाजवता आलं तर त्या सर्टिफिकेटला हे. तुम्हाला वाद्यच वाजवता नाही आलं, तुम्हाला वेस्टर्न लिपीच समजलं नाही, तुम्हाला जर तिथं चार मिनिटाचा जे इंटरव्ह्यू होणार आहे त्यातच कळालं नाही वाद्याबद्दल काय, कारण तिथं कसं असतं, तुम्हाला यापूर्वी मी सांगितले की बँड्समध्ये एक चार वाद्य खूप महत्त्वाचे मानले जातात, म्हणजे क्लार्नेट असेल, ट्रम्पेट असेल, सॅक्सोफोन असेल आणि युफोनियम असेल. ह्या चार वाद्य हे बेसिक इन्स्ट्रुमेंट वाद्य आहेत, ह्याच्यावर तुमची कमांड पाहिजे. म्हणजे प्रत्येक पोलीस भरतीला ह्या वाद्याची आवश्यकता. ह्या वाद्याची तुम्हाला काहीच माहिती नसेल आणि जर तुम्ही तिथं नुसतंही घेतलं तर नाही उपयोग होऊ शकत. इतर जे कमी महत्त्वाचे तुम्ही ढोल, ताशा, drum, side drum, bass drum, बिगुल, बजून हे जे वाद्य आहेत ते तितकेसे महत्त्वाचे नाही, पण चार वाद्यापैकी एका वाद्यात तुमची कमांड असली पाहिजे. ठीक आहे. आता मी टेक्निकल विषय सांगत नाही, कारण यापूर्वीच्या लेक्चरमध्ये सगळ्या टेक्निकल कशी बँडची प्रात्यक्षिक चाचणी कशी असते काय सगळं यापूर्वीच्या लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही जर ह्याच्यामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक टाकलेलं आहे पूर्वीच्या लेक्चर, ती पहा, तुमच्या लक्षात येईल की त्यावेळेस कसं सांगितलं होतं, काय माहिती दिली होती. आता फक्त परीक्षेच्या अँगलने महत्त्वाचं आणि वेगळे पण मी देणार आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर ही जी म्युझिकल टेस्ट असते म्हणजे प्रात्यक्षिक चाचणी ही कशा स्वरूपाची असते, काय असते या प्रात्यक्षिक चाचणीमध्ये, त्याच्यावर याच्यापूर्वी मी खूप त्याच्यावरती टेक्निकल सांगितलेलं आहे. आता फक्त एक थोडं सांगतो की बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटलं की म्युझिकल टेस्ट कधी होती, तर मैदानी चाचणी झाल्यानंतर म्युझिकल टेस्ट आणि त्यानंतर लेखी परीक्षा असा क्रम आहे. पण हाच क्रम कायम राहील असं नाही, कारण दर पोलीस भरतीमध्ये वेगवेगळा क्रम बदललेला आहे त्यांनी, म्हणजे काही वेळेस यात बदलसुद्धा होऊ शकतो. पण यापूर्वीच्या भरतीच्या अनुषंगाने पहिल्यांदा मैदानी चाचणी तुमची घेणार आणि मैदानी चाचणी झाल्यानंतर तुमची म्युझिकल टेस्ट, त्याला प्रात्यक्षिक चाचणी मराठीत म्हणतात, ते प्रात्यक्षिक चाचणी होणार आणि त्यानंतर लेखी परीक्षा होणार. जर विद्यार्थ्याला म्युझिकल टेस्ट जमलं नाही तर तो अपात्र होणार, पुढची लेखी परीक्षा कुठलीही प्रक्रिया त्याला देता येणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळं असा याच्यामध्ये ह्या क्रमामध्ये बदल होऊ शकतो. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी मागणी केलेली आहे की सर आधी स्किल टेस्ट घ्यायला लावा, खरंच ते गरजेचं आहे, त्यांची सुद्धा मागणी की आधी जर स्किल टेस्ट तुमची म्युझिकल टेस्ट जर आधी घेतली तर विनाकारण ज्यांची गर्दी झालेली आहे, कारण ज्याला काय बँडचं काहीच माहीत नसतं ते उगाच फिजिकलला मेरिट लावून ठेवतं किंवा लेखीला मेरिट लावून ठेवतं आणि बँड प्रत्यक्ष दोन मिनिटं ज्यावेळेस टेस्ट घेतली जातं त्यावेळेस त्याला त्या वाद्यातलं एक अक्षरही माहीत नसतं आणि विनाकारण सगळ्या मेरिटचं हे करून टाकतं, मेरिट वाढवून टाकतं विनाकारण. ते भरती प्रक्रियेत तर बादच होतं पण दुसऱ्याला बाद करून टाकतं. तर असा एक विशिष्ट वर्ग असतो. तर त्यांच्यासाठी मलाही माझी अशी मागणी आहे, खरं तर मी ह्याच्या संदर्भात खरं तर पाठपुरावा करणं गरजेचं आहे, मेल वगैरे करणं की बाबा हे बदल करा, ज्याला बँड खरंच वाजवता येते, ज्याला त्यातलं थोडंफार नॉलेज आहे त्याने ह्या प्रक्रियेत सहभागी व्हावं. उगीच आपल्या जागा आल्या फॉर्म भरायचं आणि मैदान मारायचं आणि मग मेरिट वाढवून ठेवायचं, अशांचा खरंच काय उपयोग नाही. की मला असं वाटतं की ते शिका ज्याला खरंच बँड, कारण तो उपयोग होत नाही.
जर त्या तुमच्या तीन चार मिनिटाच्या टेस्टमध्ये तुम्ही अपात्र झाला तर काहीच उपयोग नाही तुमचा ना त्या ह्याच्यामध्ये. एक तर बँड फॉर्म भरला तर त्यातलं बँडचं बारकावं शिकून घ्या. बँड पथक आहे ना, आता तुम्ही म्हणणार की सर म्युझिकल टेस्ट कशी असती, तर बँड पथकातली वाद्यांची माहिती असावी लागते. तुम्ही स्पेशली जे वाद्य वाजवा, कारण त्या आत तुम्हाला बोलवलं जातं, इंटरव्ह्यूसारखाच तो प्रकार असतो थोडक्यात. बँड वाद्य असतं ते आत बोलवल्यानंतर तिथं वाद्य ठेवलेले असतात आणि तुम्हाला जे तुम्ही वाद्याचा समावेश केलेला ते वाद्य तुम्हाला वाजवायला लावलं जातं किंवा तुमचं स्वतःचं वाद्य बरोबर आणा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं मला एक सांगायचं राहिलं की ही जी बँडची टेस्ट आपल्या इथं होणार आहे मोफत सेमिनार, त्या ठिकाणी येताना प्रत्येकाने आपलं वाद्य घेऊन या बरं का बऱ्यापैकी. आता नाहीच एखाद्याकडे उपलब्ध नसेल तर ठीक आहे, तो या, त्याला मार्गदर्शन मिळेल, पण शक्यतो ज्यांच्या ज्यांच्याकडे वाद्य आहेत त्यांनी जर वाद्य घेऊन आली तर त्याला खूप चांगला फायदा होईल. कारण आपल्या इथं वाद्य गेली तर आपण त्याचा डेमो घेणार आहे, त्या डेमोमध्ये फायदा झाला पाहिजे. तुमची जी बँड टेस्ट घेणार आहे, प्रात्यक्षिक चाचणी आम्ही घेणार आहे, ते वाद्य असेल तर त्याचा खूप चांगला फायदा होईल. आता शेवटी वाद्य नसेल तरी या, ज्याच्याकडे वाद्यच नाही ते, पण जाणून घ्या सगळ्या गोष्टी, ठीक आहे. आता ही जी बँडची टेस्ट आहे ही मी तुम्हाला सांगितलं नाही, वाद्यांची माहिती ठेवा. तुम्हाला ज्या वाद्यातलं नॉलेज आहे त्या वाद्याची माहिती ठेवा. वाद्य वाजवण्याचा अनुभव असेल तर त्याला प्राधान्य दिलं जातं, खरंच त्याला वाद्य वाजवता येते का ही चेक केलं जातं. आणि या चाचणीत बरं का, ही जी चाचणी होणार आहे या चाचणीत म्हणजे शासनाने जी आर काढून सांगितलं बरं का, शक्यतो भारतीय सैन्य दलातील बँड अधिकाऱ्यांचा समावेश केला जाणार आहे. म्हणजे त्याच्याबरोबर इतरही असतील पण भारतीय सैन्य दलातील जे बँड अधिकारी आहेत त्यांचा समावेश करावा अशा पद्धतीच्या त्या परिपत्रकातच समावेश केलेला लक्षात ठेवा. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांची मागणी आहे की सर बँडची चाचणीला किती गुण असतात, तर बँडच्या चाचणीला कुठलाही गुण नसतो, ती फक्त अर्हता चाचणी असते, पात्रता चाचणी असते. त्यातून तुम्ही पात्र होणं गरजेचं आहे. तुमची फायनल सिलेक्शन हे लेखी परीक्षेचे शंभर गुण आणि मैदानी चाचणीचे पन्नास गुण या दीडशे गुणातूनच होणार आहे. एवढा ऐकले की विद्यार्थी म्हणतात चला नको, वाजवायच नको, आता आता काय टेन्शनच नाही, दीडशेतून एवढं. बँडच्या चाचणी जर अपात्र झाला तर एवढी सगळी मेहनत अपात्र झाली, लक्षात ठेवा. कारण ती चाचणी खूप महत्त्वाची. ती जी चाचणी आहे यापूर्वी पाच पाच सहा सहा मिनिटं चाचणी घेत होती, पण आता यावर्षी फॉर्म भरपूर असल्यामुळे दोन ते तीन मिनिटं चाचणी होणार आहे. त्या चाचणीत एकदा कळलं ना ह्याला वाजवत येते, तुम्ही सुद्धा एक कॉन्फिडन्सली जायचं असतं. तुम्ही जर घाबरत भीत जर तिथं सामोरे गेला तर ते ओळखतात ह्याला काय वाद्यातलं माहिती नाही, चल तिथूनच बाहेर काढलं जातं त्याला. आणि कुठलंही वाद्य तुम्हाला एखादं वाद्य लावलं तर तुम्हाला संपूर्ण एखादं समजा गाणं तुम्हाला वाजवायला लावलं, सगळं गाणं वाजवत बसायला आणि त्यांना ऐकायला वेळ नाही एवढा तुमचं गाणं ऐकण्यासारखं, ते फक्त पाच ते चार सेकंद, हां ठीक आहे चल थांब. म्हणजे ह्या जी टेक्निक्स असतात तिथं ह्या ते आपण जे कार्यक्रम घेतो त्यात तेच सांगितलं जाणार आहे की बाबा काय नक्की लक्षात ठेवायचं. तुम्हाला एखाद्या गोष्टीची फक्त सुरुवात जरी करता आली तरी बस तुम्हाला त्यातलं नॉलेज आहे हे सिद्ध होतं. त्यामुळे नॉलेजला सामोरं जाताना एकदम कॉन्फिडन्सली सामोरं जावं. तुम्हाला बँडमधली माहिती अशा पद्धती ते पुढे तुम्हाला ह्याच्यामध्ये आपण सांगू डिटेलमध्ये, ठीक आहे. तर अशा पद्धतीने ह्याला सामोरं जावा, निश्चितपणे यश मिळेल. कारण यापूर्वीचं बँडचं जे मेरिट पाहिलं, गेल्या आता पाच वर्ष झाले भरती न झाल्यामुळे मी आत्ताची आकडेवारी सांगणार नाही तुम्हाला, पण जुनी आकडेवारी जर पाहिली तर ज्यावेळेस दोनशे मार्काची पूर्वी परीक्षा होती त्यावेळेस एकशे पंच्याहत्तर एकशे शहात्तर ज्या जिल्ह्यात मेरिट लावलं त्या जिल्ह्यात बँडचं मेरिट फक्त एकशे चोपन्न एकशे तेवीस एकशे तेहतीस एकशे बत्तीस असं मेरिट पाहिलेलं आहे. अशा मेरिटला आपली कितीतरी मुलं पोलीस झालेली ते महाराष्ट्रात.
त्यामुळे बँडचे मेरिट आणि जनरलच्या मेरिटमध्ये खूप मोठी तफावत असते. जनरलला कुणी फॉर्म भरू शकतो, पण बँडला ज्याला त्यातलं नॉलेज आहे तोच फॉर्म भरू शकतो. वाद्यातलं ज्याला नॉलेज आहे, ज्याला ती वेस्टर्न लिपी माहीत आहे तोच फॉर्म भरू शकतो. त्याच्यामुळं मला असं वाटतं की अवघड असं काहीच नाही, खूप सोपी टेस्ट असती. फक्त तुम्ही थोडे दिवस जर थोडी मेहनत घेतली तर तुम्हाला ह्या प्रक्रियेतलं व्यवस्थित सामोरे जाता येईल आणि सहज बँडमध्ये पोलीस होऊन नंतर तुम्ही त्याच्यावर भरपूर शिकू शकता. पण पोलीस करण्यापुरतं पात्रता चाचणी, कारण बँडची चाचणी पात्रता चाचणी, ती अर्हता चाचणी, एवढी जर बेसिक गोष्ट शिकून घेतली तर येणाऱ्या भरतीला तुम्हाला निश्चित चांगल्या पद्धतीने सामोरे जाता येईल. तुर्तास आपण इथंच थांबूया. पुढच्या बऱ्याचशा टे सिरीज आपल्याला घ्यायचे ते तुम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सुचवा काय तुम्हाला अपेक्षित आहे त्या पद्धतीने पुढचे लेक्चर घेता येतील. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.